नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुम्हाला ही स्टोरी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला मग रुद्र आणि आयशाच्या स्टोरीला सुरुवात करूया. सागरची आई सागरला त्याच्या लग्नाबद्दल बोलत होती तेव्हा सागर त्याच्या आईकडे बघतो आणि डोळे मिटून म्हणतो, आई, मला आत्ता लग्न करायचं नाही. त्याची आई यावर त्याला काही बोलायच्या आधीच तो बेडवरून उठला आणि वॉशरूममध्ये गेला. हे पाहून त्याची आई बोलली, आता याला काय झालं, तो असं बोलत आहे आणि दुसरीकडे आईशा. असं म्हणत त्याची आई तिथून निघून गेली. दुसरीकडे सौम्या तिच्या रूममध्ये बेडवर पालथी झोपली होती. ती नाही दुःखी होती नाही आनंदी होती. ती फक्त एकटक फरशीकडे बघत होती आणि काल रात्री काय झालं ते आठवत होती. रात्री जेव्हा ती पळत होती तेव्हा सागरही तिच्या मागे पळाला होता आणि ती गाडीच गाडीचा दरवाजा उघडून आत बसणार तेव्हा सागरने गाडीचा दरवाजा पकडला आणि बंद केला. त्याला असं करताना पाहून सौम्याला राग आला आणि ती म्हणाली, काय आहे हे सागर? तेव्हा सागर त्याच्या शांत आवाजात म्हणाला, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊन मग जा. आणि तू असं तिथून का पळून आलीस? सौम्या सागरकडे पाहते आणि रागाने म्हणते, मिस्टर सागर, तुम्ही तुमच्या मर्यादेत राहा. पुढच्या वेळी माझ्याशी असं बोलू नका, समजलं तुम्हाला? असं म्हणत ती तिच्या गाडीचा दरवाजा उघडू लागली. तेव्हा सागरने तिचा हात पकडला आणि तिला स्वतःकडे खेचलं आणि म्हणाला, मी तुला काहीतरी विचारलं आहे, त्याचं उत्तर हो किंवा नाही मध्ये दे आणि इथून निघून जा. सागर त्याच्या प्रेमासाठी सौम्याकडे जाब मागत होता. तो थोडा रागात बोलत होता, कारण सौम्याच्या असं वागण्यामुळे त्याला राग आला होता. सौम्या त्याच्या डोळ्यात पाहू लागली. तिच्या हृदयाला सागरचे प्रेम पाहिजे होतं, पण तिचे मन तिला सांगत होतं की त्याचं प्रेम नाकार म्हणून. तेव्हा तिला सागरचा आवाज आला, तू माझ्यावर प्रेम करत असशील तर हो बोल. माझ्या डोळ्यात दिसायला लागलं की तू माझ्यावर प्रेम करतेस. सौम्याचे हात सागरच्या हृदयावर होते आणि सागरचे हात तिच्या कमरेवर होते. बराच वेळ झाला तरी सागरला सौम्याकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून तो तिच्या शांत आवाजा शांत बसण्याला होकार म्हणला.
म्हणून तो तिच्या शांत बसण्याला होकार आहे म्हणून समजला. मग सागरने त्याचा एक हात सौम्याच्या कमरेवरून काढला आणि तिचा हात धरून तिला अंगठी घालू लागला. पण तो अंगठी घालण्याआधीच सौम्याने त्याला धक्का दिला आणि म्हणाली, तुझी मला अंगठी घालण्याची हिंमत कशी झाली? माझ्यासमोर उभं राहण्याची लायकी नाही तुझी आणि तू मला अंगठी घालत आहेस? आईशाच्या अशा ढकलण्यामुळे समीर स्वतःवर नियंत्रण ठेवण्याआधीच सौम्या पुढे बोलू लागली, तू माझ्या लायक नाही. तुझं काहीच अस्तित्व नाहीये. तू तुझ्या बाबांच्या पैशावर जगत आहे. सागर सौम्याला अडवत म्हणाला, सौम्या, तू काय म्हणतेस? मी तुझ्यावर प्रेम करतो. तू माझ्यावर प्रेम करण्याच्या लायकीचा नाही. हे ऐकून सागर सौम्याकडे गेला आणि म्हणाला, तू पण माझ्यावर प्रेम करतेस ना? पण मी तुझ्यासारख्या नीच मुलावर कधीच प्रेम करू शकत नाही. माझ्यावर प्रेम करण्याची तुझी लायकी नाही. त्यामुळे तू मोठी स्वप्न पाहू नकोस. असं म्हणत ती गाडीचा दरवाजा उघडू लागली. आत्तापर्यंत सौम्याचं ऐकत असलेल्या सागरला आता तिचं असं स्वतःबद्दलचं बोलणं ऐकून त्याला राग येऊ लागला. तो सौम्याला प्रेमाने समजावून समजावून झालं होतं त्याचं, पण सौम्याने तिची लिमिट क्रॉस केली होती. त्यामुळे सागरने सौम्याला एका झटक्याने पकडलं आणि तिला कारजवळ ढकललं आणि दात घासत रागाने म्हणाला, मिस सौम्या सिंघानिया, मला वाटलं होतं की माझ्याकडे तू चोरून चोरून पाहत आहेस म्हणून तू माझ्यावर प्रेम करायला लागली आहेस. पण मी विसरलो होतो की श्रीमंत मुलींची एक खासियत असते की नवीन नवीन मुलांवर लाईन मारणं. पण मी कसं विसरलो की तू पण त्या मुलींमधली एक आहेस जी प्रत्येक मुलावर नजर ठेवते. जर तो मुलगा श्रीमंत असेल तर तू त्याच्यासोबत चार दिवस घालवतेस आणि मग जर तुम्हाला त्याच्यासोबत चांगलं कोणी त्याच्यापेक्षा चांगलं कोणी सापडलं तर परत त्याच्यासोबत निघून जातात. सागर पुढे काही बोलायच्या आधीच सौम्याने सागरला धक्का दिला आणि म्हणाली, थांब, तू तुझ्या मर्यादा ओलांडू नको. पण सागरने सौम्याला घट्ट धरलं होतं. आणि हो सौम्य, माझ्याकडे पुन्हा पाहण्याची पुन प्रयत्नही करू नकोस, समजलं? खरं तर सौम्याने सागरचे प्रेम नाकारले असते तर तो हे सर्व बोलला नसता. पण सौम्या त्याला म्हणाली होती की तुझी लायकी नाही माझ्याशी प्रेम करायची आणि तू तुझ्या वडिलांच्या पैशावर जगत आहे.
जर सौम्या त्याला एवढंच म्हणाली असती तर असती की माझं तुझ्यावर प्रेम नाही, तर सागरने ते आनंदाने स्वीकारलं असतं आणि तिच्याशी असं बोलला नसता. असं म्हणत सागर सौम्याला धक्का देऊन लांब लांब पावलं टाकत त्याच्या बाईककडे गेला आणि तिथून वेगाने निघून गेला. सागर निघून जाताच सौम्या रडायला लागली आणि हळूच तिच्या गाडीला टेकून जमिनीवर बसली आणि ओरडली, सॉरी सागर. तिला सागरला हो म्हणून उत्तर द्यायचं होतं, पण तिला नव्हतं वाटत की सागरने आधी तिच्यावर प्रेम करावं आणि मग तिचा भूतकाळ कळल्यावर तिला सोडून जावं. काल रात्री काय घडलं हे तिच्या बेडवर पालथं पडून ती आठवत होती. आणि इकडे सागर त्याच्या वॉशरूममध्ये शॉवरखाली उभा होता. त्याला सौम्याचे शब्द बाणासारखे टोचत होते आणि तो रागाने भिंतीवर हात मारत होता आणि रागाने ओरडत होता, I hate you Saumya, I hate you. खरं तर सागरला पैशाचा रॉब दाखवणाऱ्या मुली अजिबात आवडत नव्हत्या आणि काल रात्री सौम्या सागरशी अशी वागली. सागरला सौम्या आवडू लागली होती, कारण त्याला ती निरागस, हळव्या मनाची आणि मनमिळाऊ मुलगी समजत होता. पण काल रात्री सौम्याच्या बोलण्यामुळे त्याचा भ्रम तुटला. त्याला स्वतःवरच राग येत होता, कारण तो नकळत कळत सौम्याच्या प्रेमात पडला होता आणि त्याची शिक्षा म्हणजे माझ्यासमोर उभं राहण्याची तुझी औकात नाही म्हणून त्याने हे नाव त्याच्या प्रेमाला दिलं. तो रागात हे सगळं बोलत होता, त्यामुळे त्याचा श्वास फुलत चालला होता. दुसरीकडे रुद्र आणि आईशा गावात आले होते आणि रुद्र गाडीतून उतरून आईशाच्या दिशेने गेला तेव्हा त्याला कोणाचा तरी आवाज आला, रुद्र. हे ऐकून रुद्रने समोर बघितलं तर एक मुलगी धावत आली आणि रुद्रला मिठी मारली. आईशा जी आजूबाजूला पाहत होती आणि त्या मुलीचा आवाज आला तेव्हा आईशाने मागे वळून पाहिलं तर एक मुलगी धावत आली आणि रुद्रला मिठी मारली. हे पाहून आईशाला धक्काच बसला. तिचा ती त्यातून सावरण्याआधीच रुद्रनेही त्या मुलीच्या पाठीवर हात ठेवला आणि तिला मिठी मारली. आईशा गोंधळून गेली होती की हे स्वप्नात आहे की प्रत्यक्षात. रुद्रला दुसऱ्या मुलीला मिठी मारताना पाहून तिचा चेहरा उदास झाला आणि ती मनात म्हणाली, बघ कसा तो या अनोळखी मुलीला घट्ट मिठी मारून बसला आहे आणि इथं आमचं लग्न झालं आहे, पण त्याने मला मिठी मारणं तर सोडा, माझ्याशी प्रेमाने बोललाही नाही.
रुद्रने त्या मुलीला त्याच्यापासून दूर केलं आणि म्हणाला, रश्मी, कशी आहेस? रुद्रचं बोलणं ऐकून रश्मी त्याच्याकडे बघते आणि नकार क तक्रार करत म्हणते, मी ठीक आहे, पण तुझं लग्न झालं आणि तू मला सांगितलंही नाही. त्या दोघांना मिठी मारलेलं पाहून आईशा अस्वस्थ झाली आणि रश्मीचं नाव ऐकून तर ती आणखीनच अस्वस्थ होऊ लागली आणि तिच्या मनात विचार करू लागली, रुद्रची रश्मी. हा विचार करून तिला वाईट वाटत होतं आणि मग तिच्या मनातले काळे खट्ट विचार झटकून ती धावत रुद्रजवळ आली आणि उभी राहिली आणि त्याचा हात धरला. रुद्र आणि रश्मी बोलत होते आणि आयशाच्या अशा वागण्यामुळे दोघेही आयशाकडे पाहू लागले. आयशाला पाहून रश्मीचा चेहरा निराश झाला आणि ती चेहऱ्यावर खोटे स्मित घेऊन रुद्रला म्हणाली, ही तीच मुलगी आहे का जिच्याशी तू लग्न केलं? रुद्र जो आयशाने त्याचा हात पकडला म्हणून तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत होता, तेव्हा त्याला रश्मीचा आवाज आला. तो काही बोलायच्या आधीच आयशा म्हणाली, हो, मी त्यांची बायको आहे. आयशाचं असं उत्तर देणं रुद्रला अनपेक्षित होतं. तो तिच्याकडे बघत होता आणि मग तो रश्मीकडे बघत म्हणाला, शी is my wife. ती माझी बायको आहे. रुद्र तिला त्याची बायको म्हणेल असं आश आयशाला वाटलं नव्हतं, म्हणूनच ती रश्मीला आधी म्हणाली की मी त्याची बायको आहे. पण रुद्राच्या तोंडून पत्नी शब्द ऐकून ती रुद्राकडे पाहू लागली आणि ती खूप खुश झाली. तिचा चेहराही उजळला. तिला किती आनंद झाला हे तिला व्यक्त करता येत नव्हतं. पण रुद्राच्या तोंडातून आयशा त्याची बायको आहे हे ऐकून रश्मीचा चेहरा पडला. पण तिघेही तिथेच उभे होते म्हणून तिने तिच्या चेहऱ्यावर खोट खोटं हसू ठेवलं. तेव्हा वाड्याच्या आतून एक पासष्ट वर्षाची बाई एका मुलाचा आधार घेऊन चालत बाहेर आली आणि रुद्रला पाहून आनंदित होत म्हणाली, रुद्र, तू आलास? रुद्र जो रश्मीसोबत बोलत होता तेव्हा त्याला ओळखीचा आवाज आला म्हणून त्याने पुढे बघितलं आणि रश्मीचा हात सोडून त्या बाईच्या दिशेने गेला आणि म्हणाला, जमुना आई. मग रुद्रने त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. माझा रुद्र, मी कालपासून तुझी वाट पाहत होते. तू काल येणार होता, मग एक दिवसानंतर का आला? मला खूप भीती वाटत होती. जमुना आई रुद्रशी अनेक गोष्टीबद्दल तक्रार करत होती म्हणून रुद्रने जमुना आईला मिठी मारली आणि म्हणाला, आई, आई, आता मी आलो ना?
आईशा रुद्रकडे टक लावून पाहत होती. रुद्र जमुना आईशी खूप प्रेमाने बोलत होता आणि त्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंदही होता. ती रुद्रला भेटल्यापासून तिने त्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहिलाच नव्हता. आज तिला रुद्रचं वेगळंच रूप दिसलं होतं आणि हे पाहून ती स्वतःला हसण्यापासून रोखू शकली नाही. जमुना आईने रुद्रला मिठी मारली तेव्हा त्यांची नजर मागे उभा असलेल्या आईशाकडे गेली आणि ती रुद्रपासून वेगळी झाली आणि रुद्रला आनंदाने म्हणाली, ती समोर उभी असलेली तुझी बायको आहे ना? आईशा जमुना आईकडे बघून हलकीच हसली. मग रुद्रने आईशाकडे बघितलं आणि तिला त्याच्याजवळ येण्याचा इशारा केला. मग आईशा रुद्रजवळ रुद्रजवळ जाऊन उभी राहिली आणि जमुना आईच्या पायाला स्पर्श केला. रुद्र चकित झाला आईशाला पाहून, कारण त्याला वाटलं नव्हतं की आईशा जमुना आईच्या पाया पडणार नाही म्हणून. रश्मी आईशाला खालून वरपर्यंत बघत होती. आज आईशाने ब्लॅक ड्रेस घातला होता आणि तिने तिचे केस मोकळे सोडले होते, त्यामुळे ती खूपच सुंदर दिसत होती. तिने आणि रश्मीने हलक्या निळ्या रंगाची चोळी लेहंगा घातला होता आणि तिचे केसही मोकळे होते. मग ती स्वतःशीच तक्रार करत म्हणाली की मी तिच्यासमोर चेटकीण तर दिसत नाही ना? ती रडका चेहरा करत बोलत होती. मग ती आईशाकडे पाहते आणि मग स्वतःकडे पाहते आणि तिचे केस मागे झटकत म्हणते, ती कशी पण दिसत असू दे, मी तिच्यापेक्षाही सुंदर आहे की माझ्यावर कोणीही प्रेम करू शकतं. असं म्हणत तिने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि एकटीच हसली. रुद्रआईशा बोलत असताना आईशाची नजर जमुना आईला धरलेल्या मुलावर पडली आणि तो मुलगा आईशाकडे एकटक पाहत होता. आईशाने पाहिलं की त्या मुलाच्या मिशा मधोमध आहेत आणि बाजूने पूर्णपणे मोकळं आहे. हे पाहून ती स्वतःला हसण्यापासून थांबवू शकली नाही. सगळेजण तिथे होते, पण रुद्रची नजर आईशावर होती आणि भोलूला पाहून तो भोलूच्या समोर उभा राहिला. मग भोलूने मान एका बाजूला केली आणि परत आईशाकडे प्रेमाने पाहू लागला. हे पाहून रुद्रने आईशाकडे पाहिलं आणि तिचा हात धरून भोलूला म्हणाला, ती माझी बायको आहे.
भोलू जो आईशाकडे बघत होता तो रुद्रचं बोलणं ऐकून त्याच्याकडे बघू लागला आणि उद्धटपणे म्हणाला, मग मी कधी म्हणलो की ती माझी पत्नी आहे? मग पुन्हा भोलू रुद्रकडे दुर्लक्ष करून आईशासमोर हात पुढे केला आणि म्हणाला, निर्जला हाय. आईशा जी भोलूचं रुद्रला अशा प्रकारे उत्तर देताना रुद्रकडे बघत होती, पण तिला भोलूचा हाक मारण्याचा आवाज आला. त्याच्या तोंडून निर्ल निर्जला ऐकून ती हसायला लागली आणि मग तिनेही त्याच्या त्याला हात मिळवला. सगळेजण आईशाकडे बघत होते आणि आईशा सर्वांच्या नजरा चुकवून हसत होती. आईशाचं भोलूशी हसणं रुद्रला आवडलं नाही. आईशा भोलूच्या बोलण्यावर खूप हसत होती आणि रुद्रला ते सहन होत नव्हतं, म्हणून त्याने आईशाचा हात धरला आणि तिला स्वतःकडे खेचलं. भोलू आईशाकडे बघत होता आणि त्याचा आणि आईशाचा एकत्र हात पाहून हसत होता, म्हणून रुद्रने आईशाचा हात ओढला. त्यामुळे भोलू रागाने रुद्रकडे पाहू लागला. रुद्रने ओढल्यामुळे आईशा रुद्रकडे बघते आणि म्हणते, काय झालं? रुद्र काही बोलायच्या आधीच जमुना आई त्या दोघांना दोघांकडे बघते आणि म्हणते, आता तुम्ही दोघं बाहेरच उभं राहणार आहे का? चला आत जाऊया. रुद्र आईशाचा हात सोडतो आणि जमुना आईला आधार देतो आणि जमुना आई रश्मीला आणि भोलूला रुद्र आणि आईशाचे सामान आणायला सांगते. रुद्र जमुना आईला आत घेऊन जातो आणि आईशा पण त्याच्या मागे जाते. तेव्हा तिला आवाज येतो, अरे निर्जला थांब. मग ती मागे वळून पाहते. निर्जला, तुझं खरं नाव काय आहे? माझं नाव आईशा आहे. भोलूची निरागसता पाहून आईशा खुश झाली आणि ती त्याला शांत आवाजात म्हणाली, तू मला आईशा म्हण, माझं नाव निर्जला नाही. भोलू मोठ्या डोळ्यांनी आईशाकडे बघत होता आणि आईशाचं ऐकून तो म्हणाला, नाही, मी तुला माझी निर्जलाच म्हणेन. काय म्हणाला? भोलू घाबरून बोलू लागला, नाही म्हणजे तू इतकी सुंदर आहे, त्यामुळे तुला निर्जला हे नाव शोभल. रुद्र काही पावले चालत आला होता तेव्हा त्याने मागे वळून पाहिलं तर आईशा भोलूजवळ उभी होती. तो आईशाकडे बघायला लागला आणि त्या दोघांचं बोलणं ऐकून त्याला तिचा राग आला आणि म्हणाला, तू तिथे उभं राहण्याच तुझा तिथे उभं राहण्याचा इरादा आहे का? आईशा रुद्रचा आवाज ऐकून धावत रुद्रकडे गेली आणि हे सगळं पाहून रश्मी रागाने चिडली आणि भोलूजवळ जाऊन उभी राहिली.
आणि त्याच्या पाठीवर जोरात मुक्का मारला. त्यामुळे भोलूच्या तोंडून एक किंचाळी बाहेर पडली. इथे गाढवासारखा उभं राहून तिला आत जाताना पाहत राहशील तर ते सामान आतमध्ये कोण घेऊन जाईल? चल जा, गाडीतून सर्व सामान घे आणि आत घेऊन जा. मी आत्ताच नेल पॉलिश लावली आहे. हातावर फुंकर मारत रश्मी म्हणाली आणि आत निघून गेली. आईशा धावत रुद्रकडे आली आणि जमु जमुना आईच्या हाताला धरून रुद्रसोबत चालू लागली आणि रुद्रला आणि रुद्र तिला आईशाकडे पाहत होता आणि रुद्र आईशाकडे बघत होता. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.